नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, वाहतूकदाराच्या आंदोलनाचा फटका शेतीमालाला सुद्धा बसला आहे. कारण मुंबई उत्प कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला व मसाला मार्केटमध्ये कमीत कमी आवक सुरळीत होती, परंतु कांदा मार्केटमध्ये पंचवीस टक्के पंचवीस टक्क्यांनी आवक कमी झाली होती. तर या सर्व आंदोलनाचा फटका शेतीमालाला बसत आहे. आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे हाल बघता आज त्या कांद्याला कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही. आज सर्व आंदोलनाचा फटका या शेतीमालाला बसत आहे. चला तर बघूया आज दुपारनंतर आलेले लासलगाव विंचूरमधील बाजारभाव. तर आज लासलगाव विंचूरमध्ये कांद्याची आवक होती बारा हजार क्विंटल, तर कमीत कमी दर एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पिंपळगाव बसवंत, पिंपळगाव बसवंतमध्ये कांद्याची आवक होती अकरा हजार सातशे क्विंटल, तर कमीत कमी दर होते आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर बावीसशे बारा आणि सर्वसाधारण दर एकोणावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर यानंतर बाजार समिती आहे पुणे, पुणे सोलापूर या बाजार समितीमधील कांद्याची आवक होती दहा हजार एकशे एकतीस क्विंटल आणि जास्तीत जास्त दर होते दोन हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर होते आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर होते सतराशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.